तर हॅलो नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू एक व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण सकाळी सकाळी म्हणजेच आपल्या भिंगी या गावावरून इथं आपण इथं औंढा नागनाथ मंदिरमध्ये इथं दर्शन घेण्यासाठी आलो होतो. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे इकडला नजारा असा आहे की इकडून आपण जे वरती आलेलो आहोत, तर इकडून वरती आलेलो आहोत आणि इकडं बघू शकता हे मंदिर आहे, हे मंदिर आहे आणि मंदिरमध्ये तिकडं खूप मोठी लाईन लागलेली आहे. तर आपलं काय आता म्हणजे जे लाईव्ह दर्शन असते मित्रांनो, तर आपलं लाईव्ह दर्शन होणार नाही. तर तुम्हाला मी आता इथच्या भागा मंदिरामधलं म्हणजे औंढा हे मंदिर आहे ना, तर मंदिरामधलं तुम्हाला मी सर्व गोष्टी बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला दाखवणार. तर तुम्ही काय करा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी असते ना ते प्रेस करायला विसरू नका. तर तुम्हाला मी इकडला सर्व नजारा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. तर चला आता आपण दाखवतो. झालंच म्हणल्याच्या नंतर असं बघायचं, बघा सीन दिसायचं, डेकोरेट अँड सीन्स. असं जर असा नजारा तरी पाहू शकता, पाहू शकता. नजारा बघू शकता. सारी दुनिया की पतझड़ तेरे मालिक तेरे पल में तेरे सवारी
तर मित्रांनो तुम्हाला आपण इथलं सर्वच गोष्टी काही अशा व्यवस्थितरित्या दाखवल्या आहेत. आणि इकडलं आता मी आता खुर्चीवर जरा स्टॉप केलेला आहे. आपले जे सर आहे समजा ते आणखीन थोडे लेट येणार आहे, तर त्यासाठी आपण इथं 10-20 मिनटं बसूत, नंतर निघूत. आता इकडं पहा सर्व मंडळी जे शीख लोक असतात ते पण सर्व इथं मंडळी आलेली आहे आणि सर्वच मंडळी मित्रांनो. आणि इथं खरंच येता वेळेस तर मित्रांनो मी प्रत्येक वेळेस तर इथं येतच असतो, कारण की इथला जे सीन आहे मित्रांनो एक नंबर सीन आहे. मंदिर पण मोठं आहे आणि जे मन असतं ना आपलं ते मोकळं मोकळं 100% नक्की होतं, त्याच्यामुळेच मित्रांनो आपण इथं येत असतो. तर चला मित्रांनो आता आपण इथून निघूत आणि तुम्हाला पुढचा आपला दौरा कसा नाही कसा नाही थोडक्यात दाखवत. चला
तर मित्रांनो आता आपण जे ना आपण आता इथं कारमध्ये भेटलो होतो, फोर व्हीलर आहे जे मर्सिडीज एंट्रो आहे मित्रांनो. आपण आता कारमध्ये बसलेलो आहोत. तर कारमध्ये मित्रांनो बसल्यानंतर आपण खूप तुम्हाला सांगतो की आपण म्हणजे
काय म्हणतात तर ही बघा इकडे AC वगैरे AC मध्ये आपण बसलेलो आहोत. आणि खरंच मित्रांनो कारमध्ये बसल्यानंतर माणसाला जे करमणूक असते ना ती वेगळीच करमणूक असते मित्रांनो. मला पण थोडंसं हे होते बघ, आपल्या फ्युचरमध्ये पण आपल्याला कार पाहिजे असं पण आपण <laughs> त्या दृष्टिकोनातून असं काहीतरी करायचा प्रयत्न करायला पाहिजेत. बट मित्रांनो असं काही नसते, बट आपण पण करू शकतो, हे आपल्यावर कॉन्फिडन्स पाहिजेत आणि कॉन्फिडन्स आल्यानंतर मित्रांनो आपण करू शकतो हे आपल्याला, कारण माणसाचं हे असते ना, हे फक्त पाहिजे माणसाला सर्व गोष्टी माणूस करण्यासाठी. तर मित्रांनो चला आता आपण कारमध्ये भेटलो, आपण आता तुम्हाला इकडलं जे आपण ज्या सर्वे करणार आहोत ते सर्वे तुम्हाला दाखवतो. आता आपण तर बाकी सर्व गोष्टी दाखवलेलं तुम्हाला आजचा दैनिक कार्यक्रम, तर इकडलं पण तुम्हाला दाखवतो कसं आहे कसं नाही. तर चला मित्रांनो आता मी इथून निघतो.
अंतिम विजेता संघ पुराणा साहेबाचा प्रायोजकाचा सतीश क्रीडा मंडळ पुणे शहर या ठिकाणी बक्षीस वितरण होत आहे.